EPS 95 अंतर्गत सुमारे 75 लाख पेन्शनधारकांना कोणते फायदे मिळतात? तुम्ही यात सहभागी असाल तर जाणून घ्या संपूर्ण गोष्ट. नमस्कार मित्रांनो, Akil Tamboli sir क्लासेसच्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 75 लाख पेन्शनधारकांना कोणकोणते फायदे मिळतात. आपण सहभागी असेल तर जाणून घ्या सविस्तर गोष्टी. तत्पूर्वी चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रांनो, लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. EPS 1995 pension scheme सुमारे 75 लाख पेन्शनधारक कर्मचारी पेन्शन योजना 1995 म्हणजेच EPS 95चे लाभार्थी पेन्शनभोगी पेन्शनर आहेत. यासोबतच 6 कोटीहून अधिक भागधारकांचाही समावेश आहे. ही योजना सेवानिवृत्ती निधी संस्था, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOद्वारे चालवली जाते. या योजनेत निश्चित किमान पेन्शन उपलब्ध आहे. यासोबतच इतरही अनेक सुविधा उपलब्ध आहेत. EPS 95शी संबंधित खास गोष्टी: वयाच्या 58व्या वर्षी सेवानिवृत्तीवर सदस्य पेन्शन, बेरोजगारीच्या बाबतीत वयाच्या 50व्या वर्षापूर्वी मुदतपूर्व सदस्य पेन्शन, सदस्याच्या मृत्यूनंतर विधवा विधूर पेन्शन पॅरा 12(8च्या पहिल्या तरतुदीसह किंवा पेन्शनधारक सभासद पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर 25 वर्षापर्यंतच्या दोन मुलांसाठी एकावेळी बाल निवृत्तीवेतन, सदस्य किंवा निवृत्तीवेतनधारकांच्या मृत्यूनंतर किंवा जोडीदाराच्या मृत्यूनंतर 25 वर्षापर्यंतच्या दोन अनाथांना एकावेळी अनाथ पेन्शन, अपंग बालक अनाथ मुलांच्या संपूर्ण आयुसाठी अपंग बालक अनाथ निवृत्ती वेतन, सदस्याच्या मृत्यूनंतर आणि कर्मचारी पेन्शन योजना 1995 एम्प्लॉय पेन्शन स्कीम 1995 अंतर्गत परिभाषित केल्यानुसार कुटुंब नसल्यास नामनिर्देशित पेन्शन सदस्याद्वारे आजीवन नामनिर्देशित केलेल्या व्यक्तीला दिले जाते. EPS 95साठी कोण पात्र आहे? जर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर EPFOचे सदस्य असणे आवश्यक आहे. कोणत्याही EPFO ग्राहकांच्या म्हणजेच सदस्यांच्या पगारातून प्रत्येक महिन्याला EPF खात्यात एक निश्चित रक्कम जमा केली जाते. यापैकी 8.33% रक्कम पेन्शन हेडमध्ये जात तसेच EPS 95 pension योजनेअंतर्गत EPS 95 same pension मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याला किमान 10 वर्ष सेवा पूर्ण करावी लागेल. या योजनेअंतर्गत सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष आहे. EPF सदस्य 50 वर्षाच्या वयापासून कमी दराने त्याचे EPS काढू शकतात.